तर सर्व गुरुबंधू गुरुभगिनींना माझा सांप्रदायिक श्री गुरुदेव. तर चला फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत वंदनीय भक्ती म्हणजे काय आणि ती कशी करायची असते किंवा तिचा अर्थ काय आहे. या आधीचे व्हिडिओ तुम्ही अजूनही पाहिले नसेल तर नक्की एकदा चेकआउट करा. मी I button तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक देईल, नक्की एकदा तुम्ही पहा. चला मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता वंदनीय भक्ती ही नवविधा भक्तींपैकी एक प्रकार आहे. नवविधा भक्ती म्हणजे नऊ प्रकारापैकी वंदनीय हा एक भक्तीचा प्रकार आहे. चला आता वंदनीय भक्ती म्हणजे काय याचा आपण अर्थ पाहूयात. वंदन करणे म्हणजे काय? वंदन करणे म्हणजे काय? तर वंदन म्हणजे नमस्कार करणे. कुणाला नमस्कार करायचा? तर त्या भगवंताला. म्हणजे चुकीच्या गोष्टींकडे झेपवणारे मन उचित गोष्टींकडे वळविणे. दिवसाच्या चोवीस तासांपैकी कमीत कमी चोवीस मिनिटे फक्त भगवंतासाठीच ठेवण्याचे बंधन म्हणजेच वंदन मर्यादा होय. वंदनाचा एक अविभाज्य व सुंदर प्रकार म्हणजे धूळ भेट. परमात्म्याच्या चरणाची धूळ हीच सर्वश्रेष्ठ विभूती. म्हणूनच भगवंताच्या सगुण साकार मूर्तीच्या चरणांना लावलेले गंध, परमात्म्याच्या हवनातील उदी अथवा परमात्म्याच्या तसबीसमोर लावलेल्या उदबत्तीची रक्षा कपाळाला व गळ्याला लावावी. त्यामुळे आपोआपच गळ्याच्या स्थानी असणारे विशुद्ध चक्र अशुद्धीकडून शुद्धीकडे प्रवास करण्यास तयार होऊ लागते. श्रीमद पुरुषार्थ ग्रंथाच्या प्रत्येक खंडातील प्रत्येक शब्द म्हणजेच साक्षात परमेश्वराच्या चरणांच्या धुळीचा एक कणच होय. हे शब्द मुखी असणे, मुखातून मनात शिरणे व मनातून कृतीत उतरणे म्हणजेच मर्यादा उदीचे ग्रहण करणे होय. तर समजलं फ्रेंड्स, तुम्हाला वंदनीय भक्ती कशी केली जाते किंवा वंदनीय भक्तीचा अर्थ काय आहे ते.